राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. उद्या सकाळी 10 वाजेपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आणि सोबतच राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना काही खास गिफ्ट देखील महायुती सरकारतर्फे मिळणार आहे. काही निवडक महिलांना 25,000 रुपयांपर्यंतचे अनुदान तसेच काही महिलांना 10,000 रुपयांपर्यंतची देखील आर्थिक मदत शासनाद्वारे केली जाणार आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या महिलांना अजूनही एकाही गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नसतील, त्यांच्या बँक खात्यामध्ये ही सबसिडी जमा झाली नसेल, त्या महिलांकरिता देखील एक मोठी गुड न्यूज नुकतीच महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. लाडक्या बहिणींना सकाळी 10 वाजल्यापासून हे मोठे गिफ्ट मिळण्यास सुरुवात होणार आहे. पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आदितीताई तटकरे यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींकरिता एक मोठी खुशखबर आदितीताई घेऊन आल्या आहेत. तसेच ज्या महिलांचे थकीत पैसे आहेत, काही महिलांना काही हप्ते अजून देखील मिळाले नसतील. अनेक अशा महिला आहेत, हजारो अशा महिला आहेत ज्यांना अजूनही डिसेंबर महिन्यापासून आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाहीये. तसेच अनेक अशा महिला आहेत ज्यांना फेब्रुवारी महिन्याचा, मार्च महिन्याचा हप्ता, या दोन्ही हप्त्यांचे मिळून एकत्रितरित्या 3,000 रुपये अजून देखील मिळाले नसतील. तर अशा सर्व महिलांकरिता आदितीताई तटकरे यांनी एक गुड न्यूज दिली आहे. महिलांचे थकीत पैसे लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पूर्तता करणाऱ्या महिलांना काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. महिलांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, त्यांच्या हक्काचे पैसे नक्कीच त्यांना मिळतील. तसेच महायुती सरकारने विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना जे वचन दिले होते, 1500 रुपयांवरून 2100 रुपयांचा हप्ता आम्ही करू, अशा प्रकारचे जे वचन तमाम लाडक्या बहिणींना देण्यात आले होते, त्या दिशेने देखील सरकारने पावले उचलली आहे. राज्याची आर्थिक स्थिती सध्या तितकीशी चांगली नसल्या कारणाने तुर्तास तरी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार आहे. मात्र लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा देखील हप्ता आम्ही देणार आहोत, अशा प्रकारची देखील महत्त्वाची घोषणा आदितीताई तटकरे यांनी केली आहे. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची अपडेट देखील आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्यांच्याकरिता देखील एक मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाकाठी 2,500 रुपये लाडक्या बहिणींच्या किंवा ज्या महिला अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येतात. 830 रुपयांच्या हिशोबाने 3 गॅस सिलेंडरची सबसिडी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. मात्र मागील वर्षी आचारसंहिता मध्येच लागू झाल्या कारणाने अनेक महिलांना हे पैसे मिळू शकले नव्हते. तेव्हा आता त्या महिलांना देखील पैसे मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपासोबतच ह्या महिलांना देखील आता अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळायला सुरुवात होणार आहे. याबाबत आदितीताई तटकरे म्हणाल्या की लाडक्या बहिणींना किंवा लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना त्यांचे पैसे वेळेत नक्कीच मिळणार आहे. कोणाचेही थकीत पैसे आम्ही ठेवणार नाही याची शाश्वती मी तुम्हाला देते, असे देखील आदितीताई तटकरे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना म्हणाल्या.
मित्रांनो, ह्यानंतरची लाडकी बहीण योजनेविषयीची अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी आहे की अजित पवार जे राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी देखील लाडकी बहीण योजना भविष्यात बंद तर होणार नाही ना ह्यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. कारण मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले होते की भविष्यामध्ये लाडकी बहीण योजना नक्कीच बंद होणार. महायुती सरकारला लाडकी बहीण योजनांसारख्या योजना ह्या अजिबात परवडण्यासारख्या नाहीत. राज्याची आर्थिक स्थिती अशा योजनांमुळे डामाडोल होत असते. महाराष्ट्र राज्यावर आधीच कर्जाचा इतका मोठा डोंगर असताना अशी योजना राबवणे सरकारला जास्त काळाकरिता झेपणार नाही असे राज ठाकरे यांनी म्हटले. त्यावर प्रत्युत्तर देताना अजित पवार म्हणाले की एक गोष्ट मी तुम्हाला नक्कीच ठामपणे सांगू शकतो की लाडकी बहीण योजना भविष्यात बंद होणार नाही. भलेही लाडकी बहीण या योजनेमध्ये आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र योजना बंद करणार नाही इतके मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. तसेच मित्रांनो, या प्रसंगी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर देखील काही वेळ चर्चा रंगली. त्यांना विविध प्रश्न विचारण्यात आले. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना अजित पवार यांनी म्हटले की माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. विरोधकांनी कितीही टीका केली, योजनेवरून सरकारला कितीही घेरण्याचा प्रयत्न केला तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही नक्कीच दुरुस्ती करणार, मात्र ती बंद करणार नाही. कारण लाडकी बहीण योजना ही राज्याच्या अर्थव्यवस्थेला धोकादायक नसून अर्थव्यवस्थेला चालना देणारी आहे, अशा प्रकारचे वक्तव्य देखील अजित पवार यांनी यावेळी केले. अजित पवार यांनी उत्तरामध्ये बोलताना लाडकी बहीण योजनेबाबत मोठमोठ्या घोषणा देखील केल्या. लाडकी बहीण योजनेतून ज्यांची नावे कमी झाली आहेत त्यांच्याकडून एकही रुपया परत घेतला जाणार नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये दुरुस्ती करणार आहोत, पण योजना बंद करणार नाही. यासोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये काही नवे निकष देखील आणण्याचे संकेत अजित पवार यांनी यावेळी दिले. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना अजित पवार म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा वेगळा अर्थ मला सगळ्यांना सांगायचा आहे. अर्थमंत्री म्हणून जेव्हा मी ह्या योजनेकडे पाहतो त्यावेळी यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचा देखील विचार मी करत असतो. 1500 रुपयांची थेट रोख रक्कम भगिनींना मिळते आहे. महिला सक्षमीकरणाचं हे एक मोठं पाऊल सरकारने उचललं आहे. परवाच विधान परिषदेत गटनेते प्रवीण दरेकर यांनी केलेली एक घोषणा माझ्या वाचनात आली. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या भगिनींना त्यांची मुंबई बँक 10 ते 25 हजारांपर्यंतचं कर्ज देणार आहे. राज्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे, जिल्हा सहकारी बँका आहेत, सहकारी बँका आहेत. मी आपणा सर्वांना एक नम्रतेचं आवाहन करणार आहे. ज्या महिलांना छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आपण आणखी एक पाऊल पुढे टाकू. मित्रांनो, अजित पवार यांनी हे जे काही वक्तव्य केलं त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये एकूण किती रुपये जमा झाले, किती हप्त्यांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाले, एखादा हप्ता मिळाला नसेल तर त्याबाबत देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. आणि सोबतच तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहात ते देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा.
मित्रांनो, ह्यानंतरची महत्त्वाची अपडेट म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांच्या हातात मोठी रक्कम जाणार आहे. सुमारे 45,000 कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहे. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की ह्या माध्यमातून ती बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला छोटं मोठं योगदान मिळेल, असे देखील एकनाथ शिंदे म्हणाले. तसेच मित्रांनो, राज्यभरातील लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार ह्यावर देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सध्या राज्यभरात एकच प्रश्न सर्वत्र विचारला जातो आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कोणत्या महिन्यापासून मिळायला सुरुवात होणार? निवडणुकीपूर्वी महायुती सरकारमधील बड्या नेत्यांनी अशा प्रकारचे आश्वासन दिले होते की निवडून आल्यानंतर लगेचच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1,500 रुपयांवरून सर्वप्रथम 2100 रुपये करण्यात येणार आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दरमहा 2500 म्हणजेच 2,500 रुपयांचा हप्ता आणि मग काही महिन्यांनंतर 3,000 रुपयांपर्यंत देखील लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येईल. पण मित्रांनो, झाले भलतेच, अजूनही लाडक्या बहिणींना 1,500 रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागत आहे. तेव्हा यावर प्रतिक्रिया देताना एकनाथ शिंदे म्हणाले की पुढील 5 वर्षे लाडकी बहीण योजना बंद करणार नाही हे तर नक्कीच आहे. योजनेच्या निकषांमध्ये काही नवे निकष ॲड देखील केले जाणार हे देखील मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. खरं तर महायुती सरकारची थोडी तारांबळ होते आहे, पण आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय. 2100 रुपये लाडक्या बहिणींना कधी द्यायचे यासाठीचा निर्णय योग्य वेळी घेण्यात येईल असे देखील एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. म्हणजेच मित्रांनो, लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळवण्याकरिता अजून काही महिने प्रतीक्षा करावी लागणार हे तर निश्चित आहे. सोबतच एकनाथ शिंदे हे देखील म्हणाल्या की महायुती सरकारच्या काळात सुरू झालेल्या राज्यातील कुठल्याही योजना बंद करण्यात आल्या नाहीत. मी मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळात सुरू झालेल्या योजना आजही सुरू आहेत. मग ती योजना शिवभोजन थाळी असेल, आनंदाचा शिधा असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, ह्या योजना आजही सुरू आहेत, यापुढे देखील सुरूच राहतील असे म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना शब्द दिला आहे. एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले की काही जण म्हणत होते की ही योजना फसवी आहे, खरं नाही, पण ह्या योजनेसह लेक लाडकी योजना, शासन आपल्या दारी व इतरही योजना सुरू आहेत. शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा ह्या योजनाही बंद नाहीत, त्या चालूच आहेत. ज्या पात्र बहिणी आहेत त्यापैकी एकही लाडकी बहीण वंचित राहणार नाही असा शब्दच जणू एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींना दिला आहे. मात्र ह्यासोबतच निकषामध्ये ज्या बहिणी बसत नाहीत, ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या वर आहे किंवा ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे अशांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही असे देखील एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले.